साहेब, झालं का जेवण फिवण? आमचं आताची लाईट आली, आता जेवण तयार केले. ताई साहेब आहे का?
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भोज चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. <clears throat> तर आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, पाचवा आणि पोळा. अशा पोळ्याच्या आणि श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे <clears throat> महादेवाला देवळात जायचं ताट केलंय.
जायचं होय.
हां, ताट केलंय. शेवटचा सोमवार आहे, सकाळ धरणं पाऊस चालू होता. हे बघा, हे ताट केले असं पूजाला घेतलंय. सकाळ धरणं पाऊस चालू होता, लाईट पण नव्हती, आत्ता लाईट आली बघा. कारण आमच्या तिकडं मंदिराकडं तारा तुटल्या होत्या, त्यामुळे आज सकाळ धरणं चहा पाणी काय नव्हतं. घरात ह्यांना करून त्यांच्या गॅसवरनं शेजारच्यात आणला होता. <clears throat> माझा होता सोमवार, तर काय पोळ्या बिळ्या आज केल्या नाही ते आम्ही. पोळा असला तरी पण नाही त्या पोळ्या केल्या. आणि दिवसभर आज पाऊस चालू आहे. पुरायची साडी घरातच टाकली वाळायला, कारण लय पाऊस सकाळ धरणं चालूच आहे, रिप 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 सारखे. अजून बी टिपका चालूच आहे. तर आताशी 2-3 चपात्या केल्या ते. मी काय सोमवार सोडलाय, सोमवार सोडला तिथे एक जणाच्या घरी, त्यांनी जेवाय केलं. तर आता इथे केलं चपात्या आणि दोन भाजी, थोडी भाजी. तर मग तुमच्याकडे आहे का पाऊस? आम्हाला नक्की सांगा, काय कायचा पाऊस कमी जास्त काय आहे का म्हणत. भावना काय जा भावना काय जा आंघोळ केली नाही, आहे ना आंघोळ केली या, त्याच्यामुळे साड्या
आहे का? पाऊसच करताय.
आता अजून मी आभाळ आहेच अजून बाहेर.
हा टिपका चालूच आहे केसावनी.
आता मग 4चा टायमिंग झालाय, पण पावसामुळे मी काय देवळात जाणं झालं नाही. तर आता मी ही पूजाचं ताट घेऊन शेवटचा सोमवार ह्या सातूची शिवा मोठा आहे, तरी ही पूजाचं ताट घेतलंय असून देवळात जाणार आहे. सकाळ आता पाऊस कमी आला म्हणून चाललंय. बेल नाही सगळं परवान्याच्यातनं जाताना. फुलं काही नाही ती आता, पांढरी फुलं असते ती पण. तर चला मग येऊ देवळात जाऊन, आपण देवळातलं बघू.
तर चाललोय देवळात आता. रस्त्याने सगळं चिखल आणि पाणीच आहे, चाला येत नाही काही नाही, लय चिखल आहे रस्त्याने. हे बघा, हे बघा असा चिखल आहे सगळा. चाललंय मंदिरात आता. आलो मित्रांनो देवळात जाऊन. आता पाऊस हो आमच्याकडे अजून चालूच आहे बाहेर. आता काय देवपूजा केली आताशी सकाळ धरणं. आबाळाचे पाऊस येत होता, पाऊस चालू होता, पाणी प्यायचं आणा येत नव्हती, जागा नव्हती, काय नव्हती जायला. <clears throat> त्याच्यामुळं आता केली सकाळ धरणं पाऊस चालू आहे. आज टेकडीवर जायचं होतं महादेवाच्या, पण काय पावसामुळं जाताच आलं नाही, कुठं जाणं झालं नाही, काही नाही. आणि आता दोन चार चपात्या केल्या त्या आईला आणि भाऊला, आणि भाजी केली मी सोमवार सोडल्यामुळं. दोन चार भजीन ते केले ते, कारण आज पुरण टाकायचं होतं पोळ्याचं, पण काय लाईटच नव्हती सकाळपासून. लाईट आमच्या गावात जरा तार तुटली होती, त्याच्यामुळं पोळ्या काय केल्या नाही आज. खायला बी कोणाला नाही, ते कोण खात बी नाही ते पोळ्या. हे बघा इकडे बाहेर पाऊस चालू आहे आणि असं आमच्या वाट्याला शेवाळ्या लागलं, हे घसरते हो का. आणि पाऊस चालू असल्यामुळं घसरा घसरे भ्याव असतंय.
आई.
आणि म्हातारी आमची बाहेर सारखी पळती. आईला जाऊ नको म्हणलं, बाहेर तरी जाती, <clears throat> कारण वाट्याला लागले शेवाळ आणि त्याच्यावरून घसरून पडलं फिरलं तर किती अवघड आहे मग.
पाणी हिचा बी आणायची हाव करतील.
तर भाऊ बसला तर इकडं. जेवायचं कदा मग? सकाळी दिलता शिरा करून, ह्यांच्या गॅसवरून आणला होता करून शिरा सकाळी. शिरा लाईट नसल्यामुळं इथनं आमच्या ते चुलत भाऊजाच्या इथनं गॅसवरून शिरा करून आणला होता. आणि ती गॅस आलंय बरं का लेडीजच्या नावावर 100 रुपयात गॅस. पण ती काय झाली, आमचं पिवळं कार्ड आहे मस्त, पण कार्ड बंद पडलं होतं आमचं. कार्ड झालं तर ब्लॉक. मग ते माझं कार्डात नाव नव्हतं आणि माझं एकट्याचंच होतं कार्ड केसरी. मग ते कार्ड बंद केलंय आणि माझं पिवळ्या कार्डात ह्यांच्या नाव टाकलंय. <clears throat> मग आता ते कार्डातला 12 अंकी नंबर लागतोय ते ह्याच्यासाठी, गॅससाठी. तर ते आईला घेऊन जावं लागतंय तिथं. तर ते नंबर आल्याशिवाय काय जाता येत नाही. रेशनवाल्याकडे गेलतो, ती म्हणला एक दोन दिवसात देतो म्हणलं. आता कालची रविवारची सुट्टी, आजची सुट्टी, मग 15 दिवस झालं कार्ड दिलंय, पण आलं तर बरं झालं गॅस, नाही तर आज लय आठवलं सकाळ धरणं. <clears throat> Light नव्हती त्याच्यामुळं आज काय चहा बी केला नव्हता, पण शिराच करून आणला होता नुसता. पुन्हा लाईट आल्यावर मग दोन तीन चपात्या भाजी केली.
काय चालू तुमच्याकडे पाऊस पाणी? आमच्या मोठा बी नाही, बारीक केसावणी येते, नुसते दगड ओले करते. काय करा जर कुठलंच काय करा येत नाही. तुमच्याकडे आहे का? आमच्याकडे अजून बारीक केसावणी.
ते आणून पैसा पडतो. काय चावते कोण?
ती सकाळ सांजचं लावती ना.
पावसामुळं कुठं जाई नाही बाहेर. शेवाळ मरणात सगळं वाटाणं तर सगळं चिकोल आहे, रानातल्यासारखं झालंय वाटाणं सगळं.
अयो.
आता देवळात गेलो तर तिथनं जायला सुद्धा येणार नाही, इतकं चिकोल आहे वाटाणं सगळं.
या गोसाव्या ह्या काय बाया, गुरुच्या घरामोर जर का नाही काय काय म्हणतो असतो.
कसलं जाय येत नाही तिथनं तर.
आणि इथं आपल्या इथं तर काय ते कोपरा बाया बाया बटा बटा करायला लागलाय बाई.
चला मग करा जेवण म्हणा भाऊ, आता आमचं झालंय.
करा करा, जेवण करा साहेब.
जेवणाचा टाइम त्यांचा कुठला आता.
चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत परत एकदा अजून पोळ्याच्या श्रावण सोमवारच्या पाचव्या सोमवारच्या श्रावण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग भेटू पुढच्या मध्ये, तोपर्यंत बाय. हो का, असं आमच्याकडे पाऊस आहे ना, वाट्याला असं शेवाळा लागलंय, चालताना सुद्धा <clears throat> चालायत नाही. हो का, असं शेवाळा लागलंय वाट्याला सगळ्या. हे बघा, आणि का ही इथनं पाणी सगळं कागदावरचं गळतंय. हो का, असं शेवाळा लागले सगळ्या वाट्याला इकडं, त्याच्यामुळे चाला येत नाही रस्ते नाही वाट्यावर सुद्धा. त्याच्यामुळे आईला आणि भाऊला म्हणतोस तू बाहेर अजिबात येत जाऊ नका. इथनं असं पाणी ह्याच्यातनं ड्रमातनं साफ पडतंय आणि पुन्हा हे आमच्या ड्रमात मग पिवळं हे ड्रम भरलं का मग आमच्या ह्या ड्रमात ओतत असतो. हे असं पाऊस येतंय, आताशी कमी आलाय जरा. रस्त्याने बी असं चिखल आहे. तर चला मित्रांनो, असे आमचा आज लाईट नसल्यामुळं लय आपदा झाली. स्वयंपाक करायला काय लाईटच नव्हती, गॅस नसल्यामुळं लय आपदा झाली. घेऊ परत. चला भेटू पुढच्या म्हणे, तोपर्यंत बाय.